नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रेमासाठी काही पण अंतिम भाग. ऑपरेशन थिएटरचा दरवाजा उघडला आणि प्रत्येकजण आता डॉक्टर काय बोलतील याकडेच लक्ष देऊन होते. डॉक्टरांनी सगळ्यांच्या चेहऱ्यावरून एक नजर फिरवली आणि बोलू लागले, आता पुढे. डॉक्टरांनी बोलायला सुरुवात केली, ऑपरेशन सक्सेसफुल झाले आहे, परंतु पेशंटला शुद्धीवर येण्यासाठी 24 तास लागतील. तोच अंजली म्हणाली, आम्ही त्यांना भेटू शकतो का? थोड्या वेळात त्यांना दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले जाईल, त्यानंतर तुम्ही सगळे त्यांना भेटू शकता. एवढे बोलून डॉक्टर केबिनमध्ये निघून गेले. थोड्या वेळाने एक नर्स आली आणि ती म्हणाली, तुमच्या पेशंटला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले आहे, तुम्ही त्यांना भेटू शकता. सगळे सगळे त्या रूममध्ये गेले. थोड्या वेळाने राज म्हणाला, तुम्ही सगळे घरी जा, मी थांबतो अजयजवळ, त्याला शुद्ध आली की तुम्हाला कळवेल. अंजली म्हणाली, नाही राज, तू, विभा, आई बाबा घरी जा, मी अजयजवळ थांबेल, तसेही तू सकाळपासून इथेच आहे. त्यावर राज म्हणाला, ठीक आहे, मी आईबाबांना आणि विभाला घरी सोडून येतो. नाही राज, आता मी घरी जाणार नाही, अंजलीजवळच थांबेल. तू आईबाबांना घरी सोडून ये, त्यांना विश्रांतीची गरज आहे. त्यावर आईबाबाही म्हणाले, नाही, आम्हीही अजय शुद्धीवर येईपर्यंत इथेच थांबतो. राज म्हणाला, नाही आईबाबा, तुम्ही सकाळपासून खूप थकलेले आहात. अजय शुद्धीवर आला की मी स्वतःहून तुम्हाला फोन करेन. नका काळजी करू, तुम्ही घरी जाऊन आराम करा. असं मलाही वाटतं. मी आणि विभा अंजलीबरोबर इथेच हॉस्पिटलमध्ये थांबतो. चला, मी तुम्हाला सोडून येतो. तुम्ही अंजलीची अजिबात काळजी करू नका, आम्ही आहे इथे. त्यावर आईबाबांचा नाईलाज झाला आणि त्यांनी घरी जाण्यास होकार दिला. मग राज त्या दोघांना घरी सोडून आला. येताना तिघांसाठी पार्सल घेऊन आला, कारण सगळेच सकाळपासून उपाशी होते. त्यानंतर तिघांनी जेवण केले. अंजलीची तर खायची इच्छा नव्हती, परंतु या दोघांसाठी तिने जबरदस्ती थोडंसं खाल्लं. जेवण झाल्यानंतर विभा आणि राज बाहेर वेटिंग रूममध्ये गप्पा मारत बसले, कारण तिला एकांत मिळावा. अंजली मात्र अजयजवळच बसली होती. ती अजयला हॉस्पिटलमध्ये पाहिल्यापासून ते आत्तापर्यंतचा सर्व प्रवास आठवत होती. या 8 दिवसात किती आणि काय काय घडलं होतं आणि किती बदल झाला होता हे आठवून तिचं मन भरून आले. तो प्रत्येक क्षण तिच्या डोळ्याखालून जसाच्या तसा तरळत होता.
तिच्या डोळ्यातून सतत पाणी वाहत होते आणि ती एकटक त्यालाच पाहत होती. तिने त्याच्या केसातून हात फिरवला. ती मनातच बोलू लागली, तुला काय वाटलं, तू मला सोडून देशील आणि मी दुसऱ्या कोणाबरोबर लग्न करेल? कसं शक्य आहे ते? अरे मी मनापासून तुझ्यावर प्रेम केलं होतं. तू जरी मला सोडलं असले तरी मी तुला सोडलं नव्हतं. शेवटच्या क्षणापर्यंत साथ देण्याची वचनं घेतली होती. तू विसरला असशील, पण मी नव्हते विसरले. तू जरी मला सोडलं असेल तरी माझ्या मनामध्ये कधीच दुसऱ्या लग्नाचा विचारही आला नाही आणि तुझ्याशिवाय माझ्या मनाला दुसऱ्या कोणाचा विचारही स्पर्शून गेला नाही. तू थोडाही विचार केला नाहीस. थोडा तरी विचार करायला हवा होता. एक वेळेस तू मला बोलायचं होतं. एवढं मोठं दुःख तू एकटा सहन करत बसला, त्याची कुणाला भनक लागू दिली नाहीस. खरंच तू खूप महान आहेस. तुझ्यासारखा प्रेमळ साथीदार मिळायला नशीब लागतं. खरंच मी मागच्या जन्मामध्ये काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून तू माझ्या आयुष्यात आलास आणि मीही कुठलाही विचार न करता निर्णय घेऊन रिकामी झाले. तू बोलला काय आणि मी तुला सोडून निघून गेले काय? मी का फोनवर विश्वास ठेवला? खरंच माझं प्रेम एवढं कमजोर होतं का? मी तुला ओळखू शकले नाही. तू माझाच विचार करत होता आणि मी तुझ्यावरती शक घेत होते. जर त्या दिवशी तुला मी हॉस्पिटलमध्ये पाहिलं नसतं तर मी याच भ्रमात राहिले असते की तू विभाबरोबर सुखात आहेस. पण मला कुठे माहीत होतं की माझं प्रेम कमजोर होतं. मी तुला ओळखू शकले नाही. तू आपल्या मैत्रीचा सहारा घेऊन मला सुखात पाहण्याची स्वप्न पाहू लागलास, पण मला त्याची भनकही लागली नाही. खरंच तू महान आहेस. तू माझ्या सुखाचा विचार करत राहिला आणि मी तुला कोसत राहिले. थोडाही विचार केला नाही. नाही जे दिसलं त्याच्यावर विश्वास ठेवून रिकामी झाले. यालाच आंधळा विश्वास म्हणतात. माणसाला खरं काय आणि खोटं काय हे जाणून घेण्याचा विचारही येत नाही. मनावर शंकेचा मोठा प्रभाव असतो. त्या प्रभावाखालीच माणूस कुठलाच विचार करत नाही. जे दिसतं त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि निर्णय घेऊन रिकामा होतो. मीही तेच केलं. सत्य काय आहे काय नाही याचा कधी विचारच केला नाही. तू मात्र माझ्या आठवणीत शेवटचे श्वास घेत होतास. अंजली मनातच बोलत होती. तोच तिला त्याच्या हाताची हालचाल जाणवली. तिने नर्सला आवाज दिला. नर्स आतमध्ये आली. तिने पाहिले अजय डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होता.
नर्सने डॉक्टरांना बोलावून आणले. डॉक्टरांनी अजयला चेक केले. सर्व काही नॉर्मल आहे याची त्यांना खात्री झाली. चेक केल्यानंतर त्यांनी सांगितले की आता तो धोक्याच्या बाहेर आहे, काळजी करण्यासारखं काही नाही. थोड्या वेळात तो शुद्धीवर येईल. हे सांगून डॉक्टर बाहेर गेले. अंजली आताही त्याचा हात हातात घेऊन त्याच्याकडे एकटक बघत होती. तो शुद्धीवर येत असतानाही त्याच्या तोंडातून अंजलीचे नाव निघत होते. त्यातूनही त्याचं तिच्यावर असलेलं प्रेमच जाणवत होतं. त्यांनी हळूच डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. त्याला समोर धूसर दिसत होतं. त्यामुळे त्यांनी परत डोळे बंद केले आणि नंतर उघडले तर त्याला समोर अंजली, विभा आणि राज दिसले. तसा तो आश्चर्यचकित झाला. अंजली तिथे असेल याची त्याला कल्पना नव्हती. तो फक्त तिच्याकडे पाहत होता. आज कितीतरी दिवसातून तो तिला पाहत होता. तिच्याकडे पाहून त्याने स्माईल केली, पण तिने तोंड फिरवून घेतले. त्याच्या लक्षात आले की ती आपल्यावर खूप रागावली आहे. अंजलीने त्याच्या हातातून हात काढून घेतला आणि तिथून उठून खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. तोच विभा आणि राज त्याच्या जवळ आले. त्यांनी त्याची विचारपूस केली. अजयने एकदा अंजलीकडे आणि नंतर राजकडे पाहिले. ती रागावली आहे तुझ्यावर. तू तिला काही सांगितले नाही याचा तिला राग आहे. आज तू जे काही आहे ते तिच्यामुळेच. हे सर्व तिनेच केले आहे. तू तिच्यावर विश्वास ठेवला नाही याचा तिला राग आहे. खूप प्रेम करते रे तुझ्यावर. तू ती सुखात राहावी म्हणून तिच्याकडून घटस्फोट घेतलास. परंतु तुला कळायला हवं होतं तिचं सुख कशात आहे. तिने तू सुखात राहावा म्हणून तुला घटस्फोट दिला. तिला वाटलं तुझं सुख फक्त विभामध्ये आहे. त्या वेडीला तर फक्त तुला आनंदात पाहायचं होतं म्हणून तिने तुला घटस्फोट दिला. तिला काय माहीत होतं तू कोणत्या कारणासाठी घटस्फोट दिलास. तिला समजवण्यासाठी तुला खूप पापड बेलावे लागतील. त्यानंतर जुजबी बोलून विभा आणि राज अंजलीला सांगून फ्रेश होण्यासाठी घरी गेले. राजने अंजलीच्या आईबाबांनाही अजय शुद्धीत आल्याचे कळविले होते. राज आणि विभा गेल्यानंतर अजयने हळूच अंजलीला आवाज दिला, पण तिने ऐकून न ऐकल्यासारखे केले. त्यानंतर तो थोडं मोठ्याने म्हणाला, जान, प्लीज ऐक ना, मी चुकलो गं. मला त्यावेळेस काही सुचत नव्हतं. माझ्या मनात सतत एकच विचार होता, जर ऑपरेशन करताना मला काही झालं तर माझ्यानंतर तुझं काय होईल? मला फक्त तुला खुश बघायचं होतं. मी आणि आई-बाबानंतर तुझी काळजी घेणारं दुसरं कोणीच नव्हतं, म्हणून मी हा निर्णय घेतला. जे सुचलं ते मी केलं. प्लीज मला माफ कर ना. ती काहीही न बोलता तशीच उभी होती. तिने मनात विचार केला, त्याला आता सध्या आरामाची गरज आहे. ती त्याला म्हणाली, तुला आरामाची गरज आहे, तू आराम कर, जास्त काही विचार करू नकोस. या विषयावर आपण नंतर बोलू. त्याच्या लक्षात आलं की खूप दुखावली गेली आहे. आपण खूप मोठी चूक केली आहे. तो फक्त एकटक तिलाच बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर दुःख, पश्चाताप आणि वेदना दिसत होत्या. तिने काहीही न बोलता त्याच्या अंगावरती ब्लँकेट टाकलं आणि ती बाजूच्या चेअरवर बसून राहिली. सकाळचे 7 वाजत आले होते. अंजलीचे आई-बाबा तिच्यासाठी कपडे, नाश्ता आणि त्याच्यासाठी वरण भात घेऊन आले. तिने ते कपडे घेतले आणि फ्रेश होऊन आली. एका प्लेटमध्ये वरण भात घेतला आणि काहीही न बोलता त्याला वरण भात भरवला. त्याचे लक्ष मात्र तिच्यावर होते. ती जरी काहीही बोलत नसली तरी ती पूर्णपणे त्याची काळजी घेत होती. त्याला भरवून झाल्यानंतर तिनेही नाश्ता केला. त्यानंतर बाबा त्याला म्हणाले, आई वडील मानत होतास ना आम्हाला, मग का परक्यासारखा वागलास? का नाही आमच्यावर हक्क दाखवलास? अरे, मुलांची दुःख आई वडिलांना सांगायची नाही तर कोणाला सांगायची? का तू आमच्यापासून हे सर्व लपवलं? माफ करा बाबा, पण मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं. मला अंजलीला दुःखात बघायचं नव्हतं. जर मला ऑपरेशन करताना काही झालं असतं तर आपल्यानंतर तिला कोणाचा तरी भक्कम आधार असावा, एवढीच माझी इच्छा होती. मला तिला सतत आनंदात बघायचं होतं. बाळा, तिचा आनंद तर तुझ्यात होता. मग तू असा का विचार केलास? तू कोणताही विचार न करता त्याच वेळेस सांगितलं असतं तर आपणा सर्वांना दुःख सहन करावं लागलं नसतं. तिचं सर्वस्व तुझ्यातच आहे. मग तू असा का विचार केलास? माफ करा बाबा, खरंच मी चुकलो. मी विचार करायला हवा होता. मी तुमच्याशी बोलायला, मन मोकळं करायला हवं होतं. नक्कीच आपण सर्वांनी मिळून त्याच्यावर तोडगा काढला असता.
पण मी फक्त माझ्या मनाचा विचार केला. मी हे समजू शकलो नाही की आपल्या एका निर्णयामुळे मी किती लोकांना दुखवू शकतो. अजयच्या मनामध्ये एक अपराधी भावना निर्माण झाली होती. आपण किती चुकीचे वागलो याची त्याला कल्पना आली होती. त्यानंतर आई बाबा घरी निघून गेले. आता फक्त त्या रूममध्ये अजय आणि अंजली होते. डॉक्टर येऊन अजयला चेक करून गेले. दुपारच्या वेळेस राज अजयचे कपडे आणि अंजलीच्या घरून टिफिन घेऊन आला. अंजलीने त्याला फ्रेश करून त्याचे कपडे चेंज करून दिले. आता ही अंजलीने त्याला जेवण भरवले आणि त्यानंतर स्वतः जेवण केले. थोडा वेळ अजयशी गप्पा मारून राज घरी निघून गेला. आज ऑपरेशन करून जवळजवळ 8 दिवस झाले होते. अजयला डिस्चार्ज मिळणार होता. सगळे पेपर रेडी करून अंजलीने हॉस्पिटलचे बिल पे केले. तोपर्यंत राज त्याची गाडी घेऊन आला होता. त्याने अंजली आणि अजयला अंजलीच्या घरी सोडले. अंजली अजयची सर्व कामे करत होती, परंतु आज 8 दिवस झाले ती एक शब्दही त्याच्याशी बोलली नव्हती. त्याने बराच वेळा तिच्याशी बोलण्याचा, तिला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु मॅडमांना राग जो आला होता. त्यामुळे ती त्याच्याशी काहीही बोलत नव्हती. घरी येऊन त्यांना जवळजवळ 10 दिवस झाले होते. डॉक्टरांनी त्याला रुटीन चेकअपसाठी बोलावले होते. अंजली स्वतः त्याला रुटीन चेकअपसाठी घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली. राज त्या दोघांना घेऊन जाण्यासाठी येतो म्हणाला होता, परंतु अंजलीने नकार दिला, कारण तिला गाडी चालवता येत होती. त्यामुळे परत परत दुसऱ्यांना त्रास देणे तिला आवडत नव्हते. ते दोघे रुटीन चेकअप करून आले. त्यानंतर अजय बाबांना म्हणाला, आता मी आणि अंजली घरी जातो. त्यावर बाबा म्हणाले, हेही घर तुमचंच आहे. अजय म्हणाला, बरोबर आहे बाबा, परंतु ते घर बरेच दिवस झाले बंद आहे. त्यावर बाबा म्हणाले, ठीक आहे, परंतु तुम्ही एकदा अंजलीशी बोलून घ्या. संध्याकाळी सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या खोलीमध्ये गेले. अंजली ही सर्व कामे आवरून बेडरूममध्ये आली. अजय तिचीच वाट बघत बसला होता. अजूनही अंजली त्याच्याशी बोलत नव्हती. अंजली फ्रेश होऊन चेंज करून आली आणि झोपण्याची तयारी करू लागली. तोच अजय म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर तिने फक्त एक नजर त्याच्याकडे पाहिले. तो म्हणाला, मी विचार करतोय की आपण आपल्या घरी जाऊया. काय? अंजली म्हणाली.
आपलं? नाही, तुझं घर आहे ते. माझा तर हक्क तू केव्हाच काढून घेतला आहेस. खरंच माझा त्या घरावरती हक्क आहे असं तुला वाटतं का? ज्या मुलीचा घटस्फोट झाला आहे तिचा त्या घरावरती कसा हक्क असू शकतो? प्लीज अंजली, आणखी किती वेळेस हे बोलणार आहेस? मी चुकलो, मी मान्य करतो, परंतु आत्ता असं बोलून त्रास नको देऊस. नाही मी आणखी सहन करू शकत नाही, माझ्यामध्ये एवढी सहनशक्ती. तुला हवी ती शिक्षा देऊ शकतेस, परंतु हा अबोला सोड. माझ्यापासून दूर जाण्याची भाषा नको करू. मी फक्त तुझ्यासाठीच जगतो आहे. या जगात तुझ्याशिवाय माझं कुणी आहे का? खरंच तुला मी तुझी वाटते? जर मी तुला तुझी वाटली असते तर तू सर्व माझ्यापासून लपवलं नसतं. या प्रत्येक गोष्टी तू विभाशी शेअर करू शकलास, परंतु माझ्याशी नाही का? माझा एवढाही अधिकार नव्हता? तू एवढं मला परकं समजत होतास? तुला कधीही माझ्याशी असं बोलावं वाटलं नाही का? मी एवढी परकी होते तुला की तुझी कोणतीही गोष्ट जाणून घेण्याचा मला अधिकार नव्हता का? तो तू मला दिला नव्हतास. तुला काय वाटलं, फक्त कागदाच्या तुकड्यावरती आपलं नातं संपू शकतं? या कागदाच्या तुकड्यावरती नाती संपली असती तर या जगामध्ये कोणतंच नातं शिल्लक राहिलं नसतं. अरे तुला काय वाटलं, तू मला घटस्फोट देशील आणि मी दुसरं लग्न करेन? तू कधीच असा विचार केला नाहीस की माझं तुझ्यावर खरंच प्रेम आहे. मी फक्त तू आनंदात राहावा म्हणून घटस्फोट दिला होता. मला वाटलं माझ्यापेक्षा तू विभाबरोबर जास्त आनंदी असतोस. नाही रे, मी समजू शकले तुला. कोणत्या कारणासाठी मला घटस्फोट दिलास नाही ओळखू शकले मी तुझं माझ्यावर असलेलं प्रेम. पण खरंच याला प्रेम म्हणतात ज्याच्यामध्ये विश्वासच नाही? तू एकदा तरी मला बोलायचं होतंस. तुझ्यापेक्षा ही संपत्ती, हा पैसा मला जास्त महत्त्वाचा आहे का? तुला काय वाटलं, तुझ्यानंतर मी सर्व घेऊन सुखात जगले असते? नाही, यात तू चुकलास आणि मीही चुकले. कोणत्याच गोष्टी समजून न घेता तुझं ऐकलं आणि मी तुला सोडून आले. मी थोडा तरी विचार करायला हवा होता, थोडं तरी सत्य जाणून घ्यायला हवं होतं. पण नाही रे जाणून घेतलं, कारण माझ्या प्रेमापेक्षा माझ्या रागाने माझ्या मनावर जास्त ताबा घेतला होता. नाही मी समजू शकले. त्या दिवशी तुला हॉस्पिटलमध्ये बघितलं आणि मला वाटलं मी सत्य जाणून घ्यायला हवं होतं. तूच नाही तर मी सुद्धा चुकले.
प्रेम केल्यानंतर एकमेकांच्या भावनाही आपण जाणून घ्यायला हव्या होत्या. या संपत्तीपेक्षा माझ्यासाठी तू फार महत्त्वाचा आहेस. कोणतंच नातं नुसत्या कागदाने नाही रे संपत. नाती ही मनापासून तयार झालेली असतात. प्रत्येक नात्यामध्ये प्रेम, आदर या भावना असतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट एकमेकाला सांगितली पाहिजे. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी झाले पाहिजे. नाती यासाठीच असतात रे, एकमेकांची सुख-दुःख जाणण्यासाठी, एकमेकाला समजून घेण्यासाठी. प्रत्येकजण हा आयुष्यात जाण्यासाठीच आलेला असतो. कोण आज जातो, कोण उद्या जातो. एक ना एक दिवस प्रत्येकाला जायचं आहे. कुणाला आधी, कुणाला नंतर. म्हणून या नात्यापासून, एकमेकापासून दूर होऊन चालेल का रे? आलेल्या परिस्थितीला तोंड दिलं पाहिजे, त्याचा सामना केला पाहिजे. पैसा काही आज नाही उद्या कमवू, पण एकमेकांचं प्रेम, एकमेकांच्या भावनांचा आपण आदर केला पाहिजे. अंजलीचे बोलणे ऐकून अजयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते थांबण्याचं नावही घेत नव्हते. खरंच आपण तिला समजण्यामध्ये खूप मोठी चूक केली. आपण चुकलो. एक वेळेस तिच्याशी बोलायला हवं होतं. एकमेकाच्या संवादातून, एकमेकांच्या सहवासातून प्रत्येक गोष्टीचा मार्ग मिळतो. जे काही नशिबात येईल त्याचा सामना केला पाहिजे. बरोबर बोलतेस तू. मी कोणताही विचार केला नाही आणि निर्णय घेऊन बसलो. मला वाटलं मी जे काही करतो ते बरोबर आहे, परंतु नाही, मी चुकीचा होतो. बस ना अंजली, नाही माझ्याने आता सहन होत. प्लीज माफ कर मला. तिने पटकन त्याला मिठी मारली आणि डोळ्यामध्ये अडवून ठेवलेले अश्रू त्याचा खांदा भिजवू लागले. आज कितीतरी दिवसातून ती आपलं मन मोकळं करत होती. जे काही मनामध्ये होतं तो भडास काढून रिकामी झाली होती. आज तिला मोकळं वाटत होतं. बराच वेळ रडल्यानंतर दोघांनी एकमेकाला सावरलं आणि घरी जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता करून त्या दोघांनी आईबाबांचा निरोप घेतला. नेहमी भेटायला येत राहू असं त्यांना सांगितलं आणि ते दोघे घरी आले. बंद असल्यामुळे पूर्ण घराची अवस्था विचित्र झाली होती. त्यानंतर अंजलीने पूर्ण घर स्वच्छ करून घेतले. आज जवळजवळ 3 महिने झाले होते अजयचे ऑपरेशन करून. तो आता व्यवस्थित बरा झाला होता. त्यानंतर त्याने त्याचा जॉब परत जॉईन केला. दोघांचे जीवन अगदी आनंदात चालले होते. आज त्यांच्या लग्नाला जवळपास 5 वर्ष झाली होती.
त्यांना गोंडस अशी 2 वर्षाची एक मुलगी होती. आज रविवार असल्यामुळे अजय घरीच होता. छोटीशी अवनी आपल्या बाबांना प्रत्येक गोष्ट अगदी रंगवून सांगत होती. तिच्या त्या बोबड्या बोलामुळे घरातलं वातावरण अगदी प्रसन्न झालं होतं. आणखीन काय हवं असतं सुखी संसारासाठी? ज्यावेळेस दोन व्यक्ती एकत्र येतात आणि त्यांच्या प्रेमामधून जन्माला आलेलं त्यांचं प्रेमाचं प्रतीक, यापेक्षा वेगळा आनंदच नसतो.